सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या अर्जुन बागुल आहे. आज मी एक छोटीशी कविता साजरी करत आहे. सर्वांनी शांतपणे ऐकावे हीच माझी नम्र विनंती. आई माफ कर, पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर. अभ्यास करताना आई तुझा व्हॉट्सअप चालू असतो. रोज नवीन स्टेटस तुझ्या मोबाईलवर दिसता. जेवण करताना बाबांचा फेसबुक चालू असतो. कमेंट करता करता बाबाचा फोटोही भरलेला असतो. अहो बाबा, शिकण्याचं वय आमचं बाबा. प्रत्येक गोष्ट जाणून घेणं हेच काम आमचं. मग दिवसभर ते तुमच्या हातात दिसतं, तेच आमच्या डोक्यात बसतं. लेकरू नरडं की त्याच्या हातात मोबाईल देता, ते लगेच शांत बसतं. नवं जग त्याला त्याच्यामध्ये दिसतं. ते अंतलं गाजतं, वाजतं, खेळवतं, हसवतं, नाचवतं आणि कवल्या वयात नको नको ते दृश्य दाखवतं. तेही दृश्य बघून आम्ही आनंदी होतो. कधी कधी आई वडील झोपले का त्यांचा गुपचूप मोबाईल घेतो. कधी कधी व्हिडिओ बघण्यातच आमचा वेळ जातो. याची साधी भनकही तुम्हाला लागत नाही, कारण ऑनलाईनच्या जगात तुम्ही कधी ऑफलाईन वागत नाही. अहो अहो, चिखलाचे गोले आम्ही, आकार तुम्ही देणारे. आजारी पडलो आम्ही, अस्वस्थ तुम्ही होणारे. दिवसभर आमच्यासाठी कष्ट करणारे तुम्हीच, पण आज तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये एक दरी पडला आहे. मोबाईल नावाची यादी सगळ्यालाच झाली आहे, पण लवकरच या व्याधीचा उपाय शोधला पाहिजे आणि नरड्यांनी अनेकांच्या हातात आजी आजोबांचा हात दिला पाहिजे. मोबाईल नाही, मोबाईल बघण्याआधी त्याला अंकुश करायला पाहिजे. मोबाईल बघण्याआधी त्याला अंकुश करायला पाहिजे. आई वडिलाचं स्वप्न पूर्ण करण्याला माझा शिवबा करायला पाहिजे, माझा शिवबा करायला पाहिजे. आणि स्वराज्य टिकवण्यासाठी शरीराचे तुकडे तुकडे होत असताना असे यातना सहन करण्याला माझा शंभूराजा करायला पाहिजे, माझा शंभूराजा करायला पाहिजे. आणि स्वराज्य टिकवण्यासाठी परिस्थिती नसताना, गरिबी असताना पहा खाऊन अभ्यास करण्याला हवे. या देशाचा सर्व संविधान निवडायला माझा बाबासाहेब करायला पाहिजे, माझा बाबासाहेब करायला पाहिजे. आई, फोन बघण्याआधी त्याला रामकृष्ण करायला पाहिजे, फोन बघण्याआधी त्याला रामकृष्ण करायला पाहिजे. म्हणजे म्हणून म्हणते, आई माफ कर, पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर, तुझा मोबाईल जरा ऑफ कर. धन्यवाद.